छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण जातो. मागासवर्गीयासाठी कोण गेलेत?
तुम्ही कांद्यांचं बोललं, मग कांद्याला अनुदान नको आहे का शेतकऱ्यांना? तुम्ही बोलले ना, तुम्ही बोलले शेतकऱ्याचा अपमान केला तुम्ही.
आपण कांद्यासाठी गेलो, आपण इतर विषयासाठी गेलो, इथेनॉलसाठी गेलो, पण ह्या विषयासाठी कधी गेला होतात का?
उत्तर लक्षवेधीला द्या.
टोपे साहेब, इथेनॉल करता गेले, चुकीचं केलं का? आपलं म्हणणं आहे का? आपल्याला मान्यता आहे का? आपल्याला वाटतं का हे बरोबर बोलताय?
लक्षवेधीला उत्तर द्या.
त्या संस्थांना द्यायचा, विद्यार्थ्याच्या डीबीटी करायचा, हा वेगळा विषय होता.
शेतकऱ्याचा अपमान सहन नाही केला जाणार.
आणि तुम्ही किती पाठपुरावा केलात? छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण जातो. मागासवर्गीयासाठी कोण गेलेत? आपण कांद्यासाठी गेलो, आपण इतर विषयासाठी गेलो, इथेनॉलसाठी गेलो, पण ह्या विषयासाठी कधी गेला होतात का? आणि केंद्र सरकारने पैसे दिले असते, ठरवायचं होतं. कोर्टाच्या निकालानंतर तो वेगळी गोष्ट होती. द्यायचा तो रेशू त्या संस्थांना द्यायचा, विद्यार्थ्याच्या डीबीटी करायचा, हा वेगळा विषय होता. कुठल्याही कोर्टाची स्थगिती नव्हती. दोन वर्षापासून केंद्र सरकारचं हे उदासीन धोरण आहे की या पैसे मिळण्यासाठी विलंब झाला, त्या पोराचं जीवन टांगणीला लागलाय.
एखाद्या माणसाने एखाद्या गोष्टी करता कोर्टात जाणं आणि त्याची जबाबदारी सरकारने घेणं हे मी मान्य करू शकतो, पण संस्था चालक कोर्टात गेले. विरोधी पक्ष नेते साहेब ऐकून घ्या, पूर्ण ऐका ना, आपण ऐका. आता तुमचं ऐकलं मी, तुम्ही कांद्यांचं बोललं, मग कांद्याला अनुदान नको आहे का शेतकऱ्यांना? तुम्ही बोलले ना, तुम्ही बोलले शेतकऱ्याचा अपमान केला तुम्ही, कांद्याच्या अपमान अनुदानाकरता गेले म्हणून केंद्रामध्ये.
लक्षवेधीचं उत्तर.
आम्ही बोललो का त्या गोष्टीवर? म्हणजे तुम्ही एकीकडे मग आमच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही हे बोलू नये. इथेनॉल इथेनॉल हे शेतकऱ्यांचं आहे, ऊसाचं उत्पादन हे शेतकऱ्याचं आहे. एकीकडे तुम्ही नाही, एकीकडे नाही, तुम्ही कांद्या उत्पादक शेतकरी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये बोलत असाल तर हे आम्ही सहन नाही करणार.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, शिष्यवृत्तीवर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचं उत्तर द्या.
शिष्यवृत्तीवर बोलावं, कांद्यावर बोलू नये. हे कांदा खात नाही का?
शिष्यवृत्तीवर आपण द्या.
यांनी बोलू नये कांद्यावर, शेतकऱ्यांच्या कांद्यावर बोलू नये, शेतकऱ्याच्या ऊसावर बोलू नये.
आपण आपण उत्तर लक्षवेधीला द्या.
टोपे साहेब, इथेनॉल करता गेले, चुकीचं केलं का? आपलं म्हणणं आहे का? आपल्याला मान्यता आहे का? आपल्याला वाटतं का हे बरोबर बोलताय?
लक्षवेधीला उत्तर द्या. साहेब साहेब मंत्री महोदय, लक्षवेधीला उत्तर द्या. लक्षवेधीला उत्तर. हा,
अध्यक्ष महोदय, मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या लक्षवेधीवर हा प्रश्न आहे. इथं कांदा आणि ऊस काढण्याची काय गरज?
आता लक्षवेधीच्या प्रश्नाला विरोधी पक्षनेत्यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर द्या साहेब.
असा संदर्भ नसतो शेतकऱ्याचा अपमान करायचा. शेतकऱ्याचा अपमान सहन नाही केला जाणार.